हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. कसे आहात? बरे आहात ना? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर अम, हा व्हिडिओ आहे बुधवारचा. तर अ, सकाळचे वाजले आठ वाजलेले आहे, आंघोळ गिन झालेले, कपडे झाले धुवून आणि रामची आरोहीची आंघोळ करून दिली, माझी पण आंघोळ झाली, आरोहीच्या पप्पाची पण आंघोळ झाली. तर बॅगेमध्ये मी कपडे भरून घेतलेले आहे. काही होते कपडे, म्हणजे दोघांचे जास्त कपडे पकडले, रामचे आणि गुड्डनचे. फक्त माझे आणि आरोहीच्या पप्पाचे कमी पकडले, कारण की रात्रभरच राहणार आहोत आम्ही आणि दुसऱ्या दिवशी वापस येणार आहोत. तर माझ्या बहिणीचा सातवा महिना असल्यामुळे वेळेवर आता तयारी केली आणि जाणार आहोत आम्ही. आणि पंधरा ऑगस्टची यांना सुट्टीच राहते, मग गुरुवारला वापस येणार आहोत आम्ही. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि जे नवीन असाल चॅनलवरती चॅनलला नक्की सबस्क्राईब देखील करा. तर दोघांची तयारी करून दिलेली आहे, केस कपडे नवीन घालून दिलेले, तिची केस करून दिलेली आहे. तर माझे पण कपडे झालेलेच आहे. तर सलवारच घालून जाणार आहे मी, साडी घालून काही जाणार नाही आहे. तर कसं खूप दूरचा प्रवास असल्यामुळे मी काही साडी घालत नाही, तर सलवारच घातली मी. तर कंटिन्यू करा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जे नवीन असेल माझ्या चॅनलवरती जे चॅनलला नक्की सबस्क्राईब देखील करा. तर आता केस करून घेते, माझे केस करून वाहचेच आहेत आणि कानातले घालून घेते म्हणली. तर मी लहानच कानातले घालते, तर आता थोडे मोठा साईज घालते म्हणली, गावाला जायचं आहे तर. तर हिरव्या कलरचा होता कानातला, तर त्याला थोडा मोठा होता तर त्याला तोडली आणि असं सिंगल पीस केले आणि केली. तर आता घालून घेते क-, कानातले आणि केस पण करून घेते. तर इकडे बघू शकता माझी पण तयारी करून झालेली आहे, केस गिन करून झालेले आहेत, दोघांची पण झाली आहे तयारी. आणि आरोहीचे पप्पा शूज घालून राहिलेले आहेत. तर आता थोड्याच वेळात आम्ही, अं, गावाला निघणार आहोत जायला. तर बघू शकता आता आम्ही आलेलो आहोत, अ, नागपूरला, बसमध्ये आहोत आता. तर आमच्या गावावरून, अ, नागपूर वीस पंचवीस किलोमीटर आहे. तिथून ऑटोनं, अ, नागपूरला यावं लागते, तिथून आणि दिघोरीला जावं लागते, मग तिथून बस पकडावी लागते नागभीडची. तेव्हा आता बसमध्ये बसलो, बघू शकता तुम्ही. आणि आरोही पण बसलेली आहे बसमध्ये, आताच बसलो बसमध्ये, पाच दहा मिनटं झालेले आहेत. आणि राम मस्त बसलेला आहे आणि गर्दी पण नाही बसमध्ये, नाहीतर गर्दी पण खूप राहते बसमध्ये. तर दोन अडीच तास लागतेच नागभीडला जायला. तर आम्ही पोहोचलेलो आहोत, अ, आईच्या गावाला. तर बघू शकता रामचे पण कपडे बदलवून दिलेले आहे, गरमीच्या खूप असे झालेले होते. आणि आरोही पण, आई, आरोहीचे पण कपडे बदलवून दिलेले आहे. अ, पाच दहा मिनिटं झालेले आहे पोहोचलो तर इथं. तर आईनं पण स्वयंपाक करून ठेवलेला आहे, कारण की जेवण करून काही निघलो नाही आम्ही, फक्त नाश्ता केलेला होता नागपूरमध्ये, अ, त्याच्यावरच आहोत आम्ही.
तर इकडे तयारी वगैरे सर्व झालेली आहे.
लाईट लाव ना, अंधार दिसते.
माझी पण का साडी बदलून झालेली आहे. तर सायंकाळचे वाजलेले पाच वाजलेले आहेत आणि माझ्या बहिणीची पण तयारी झालेली आहे. तर काही बाया आलेल्या आहेत, जेवढ्या होत्या ते तेवढ्या, कारण की कसं आता रोवण्याचा म्हणजे रोवण्याचे सीझन आहे पावसाळा म्हणला तर निंदान रोवणं, तर बाया जास्त काही आलेल्या नाही. तर माझ्या वेळेस जास्त आल्या होत्या बाया, हिच्या वेळेस जास्त काही बाया आलेल्या नाही आहेत.
लाईट लाव, अंधार दिसत आहे.
तरी पण करून घ्यावं म्हणलं यांनी, कारण की कसं लवकर केलेलं बरं राहते. जास्त आपण सायंकाळवर काही ठेवता येत नाही अंधार बु बुडतपर्यंत. तर मग आता उजेड उजेडच केलेलं बरं राहते. तर तयारी झालीच आहे सर्वांची.
लाईट लाव बरोबर, अंधार दिसत.
माझी पण झाली, रामची जी झाली. रामची म्हणजे कपडे असंच घा त्याला काही बदलून दिली नाही, तोच घालून आहे. आणि आरोहीचे चांगलाच फ्रॉक आहे, तर काही तिचे काही बदलून दिली नाही.
झालं का?
इकडे सुरू आहे व्यवस्थित फुलं लावणी. तर तर इकडे गुड्डन बसली आहे माझ्या बहिणीजवळ आणि ती माझी लहान बहिणी आहे ते माझ्याजवळ आहे ते उभी. आणि टीका वगैरे सर्व लावून झालेले आहे बायाला आणि बाया पण आलेले आहेत, म्हणजे पंधरा वीस अशा बाया आलेल्याच आहेत. आणि चिवडा पण करून झालेलाच आहे. मी आले तेव्हाच चिवडा केला. तर माझी आता टीका वगैरे लावून घेते, पायगीन धुवून घेणार आहे. पायगीन धुवून झालेले आहेत, तर आता टीका हळद कुंकू लावून घेते आरवीची. आणि <laughs> आरवीला टीका लावून दिलेली आहे ना आणि तिला पण लावून दिलेली आहे. तर एका साईडला ती लहान मुलगी आहे, ती पण माझ्या काकाची नातीन आहे, जे खुर्ची बसली होती ते. तर इकडे कार्यक्रम सर्व झालेला आहे सायंकाळचा, म्हणजे रात्रच झालेली आहे, सात वाजलेले आहेत. तर हा बघू शकता राम कोणाजवळ सुद्धा नाही जाऊन राहिलेला आहे. लगेच तर आरोही जाते, अगोदरपासूनच ते माझ्या आई बाबाजवळ मावशीजवळ घेऊन जाय, पण हा बिलकुल कोणाजवळच नाही, याला फक्त मम्मी पप्पा पाहिजे. आणि इकडे आरोहीचे पप्पा टी व्ही पाहून राहिलेले आहेत आणि नवीनच घेतलेली आहे टी व्ही, सात आठ महिने झालेले आहे टी व्हीला घेतले तर, नाहीतर अगोदर जुनी टी व्ही होती तर ते बिघडली, तर नवीन घेतलं यांनी टी व्ही.
दे कुठं त्याला एक दे म्हणता
तर माझी बहीण स्वयंपाक करून राहिली लहानवाली पनीरची भाजी, तर बघूया कशी करत आहे.
का टाकताय का
तर तर ते स्वयंपाक करताय भाजी.
पनीरची भाजी?
तर मी बसलेली आहे. आता एका दिवसाचे ते काम थोडी करू शकणार आहे मी, आणि माझा मुलगा करू पण नाही देत काम.
ना केळकाव नाही तर ठेवला.
कसं तोच जेवढं जेवढं राहते तर कुठं जाऊ पण नाही देत, तो असं चिपकूनच राहते, हात पकडू पकडू राहते, येते आपल्या मागं मागच येते. आणि इकडे जे मसाले पण शिजलेले आहेत, पनीर पण तळून घेतलं नाही ना, तर हिनं आता पनीर आता टाकून राहिलेले आहे मसाल्यामध्ये.
हे नाही का हो, चिवड्याची तिथे ठेवलं
आणि तिकडे माझी बहीण मजवीवाली बसली आहे टी व्ही समोर, असं बाहेर आहे हॉलमध्ये. तर दोनच रूम आहे आमचा, जसं आहे तसं असून म्हणजे छोटीशी फॅमिली आहे. आणि ते माझे बाबा आले आहे हॉटेलातून, ते सात साडेसातला येतात.
का खाले तर ते पोरीचं.
आणि इकडे माझी बहीण आहे मधीवाली.
हा.
तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून पण नक्की सांगत जा. जसं होतं तसं आपला सातवा महिना गरीबाचा तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न केले.
तर माझ्या वेळेस तर लॉकडाऊन होतं ल- सातव्या महिन्याच्या वेळेस, तर आरोहीचे पप्पा काही लॉकडाऊनच्या वेळेस काही आलेच नव्हते सातव्या महिन्याला, कारण की बसा पण बंद होत्या. गुड मॉर्निंग सर्वांना. तर हा व्हिडिओ आहे गुरुवारचा. तर आमचं जेवण झालेलं आहे. तर माझ्या बहिणीनं भाजी बनवलेली पाटवडीची भाजी आणि लौकीचे वडे बनवले होते. तर झालेलं आहे जेवण आणि तयारी पण झालेली आहे. तर मी तेच म्हणजे तोच सलवार घातलेली आहे. फक्त रामची आणि गुड्डननी पण तोच फ्रॉक घातला, फक्त रामने बदलवलेली आहे. आणि बघू शकता बाहेर आता निघून राहिलेले आहो दरवाजाच्या बाहेर. आणि आई ताट पकडून आहे, म्हणजे हळद कुंकवाचं आणि पाय पाणी पाय धुण्यासाठी कसं गावाला जायचे राहते, तर मग टीका लावून आणि पाय गिन धुवून तेव्हाच पाठवावं लागते गावाला. आणि आरोहीचे पप्पा वाट बघून राहिलेले आहेत, रामला पकडून आहेत ते बाहेर. आणि माझी आई पण आता मला पाय पण धुवून घेतलेले आहे माझे आणि हळद कुंकू पण लावून दिलेलं आहे आरोहीला आणि मला. तर आता आम्ही निघून गावाकडे. तर बघू शकता अशी ऊन आहे आणि दोन तीन रूमा दिसून राहिलेले तुम्हाला हे सरळ, ते म्हणजे आमचंच घर आहे, कुटुंब आहे. माझे मोठे बाबा काका आणि हा माझ्या काकाचं घर आहे, जे जिथं माझी आई उभी आहे. तर त्यांच्या नातनीसोबत बोलून राहिलेली आहे माझी आई गावाला चल म्हणून.
झोपली असेल, झोपली आहे चिल्लर
तर बस स्टॉप तर दूर आहे माझ्या घरापासून, जास्त दूर नाही, फक्त अर्धा किलोमीटर कमीच आहे. तर मी आमच्या घरापासूनच इथं रोड आहे, ब्रह्मपुरी रोड, तर इथूनच आम्ही बसतो. आम्हाला लक्झरी पकडायची राहिली, नागपूरकडे जायचं राहिलं तर आम्ही इथूनच बसतो, कारण की इथून इथं बस थांबते तर काही टेन्शन नाही आम्हाला गावाला जायचं.
काही राहिले नाही लागलं, काही नाही. हो, मा बॅगेतच होता.
फक्त पडसाडवरूनच माझ्या गावावरून जायलाच थोडा त्रास होते, कारण की तिकडे काही बस जास्त चालत नाही, डायरेक्ट नागपूरवरूनच चालते, खेडेगावात काही चालत नाही, ऑटोनेच जावं लागते.
आले आहेत पैसे पण निघत नाही. हजार रुपये म्हणताव ना, हजार का दीड हजार आहे, पण पाच रुपये ठेवा लागते अकाउंटवर.
तर बघू शकता आम्हाला वाजले इकडं घरी यायला चार वाजलेले होत आहेत. आणि राम पण झोपलेला आहे. मीनं पण कपडे बदलवून घेतली, कारण की पाऊस खूप येत होता नागपूरपासून, जे खूपच पाऊस होता, म्हणजे ओलेच झालेलो होतो आम्ही. आणि आमचे पण कपडे बदलवून दिली आरोहीचे, आणि मी पण कपडे बदलून घेतली. आणि धोप्याचे पानं आणलेले आहेत माझ्या आईनं, म्हणजे तिकडूनच आणले, वावरातून आणायला सांगितले, घराजवळ वावर होता तर, तर वडे करायला बरं होते म्हणली, तर आणायला लावले माझ्या आईला. पण गावावरूनच आणले ते धोपाचे पानं. आणि रामला पण झोपवून घेतली. आणि उद्याला करू करावं लागेल हे वडे. मला खूप आवडते वडे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून पण नक्कीच सांगत जा. जसं माझा व्हिडिओ होतं तुमच्यासोबत शेअर केली, जसं माझ्या बहिणीला सातवा महिना झाला छोटंसं आमचं गरिबाचं, तसं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केली. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून पण नक्कीच सांगत जा. बघू शकता इकडे माझा मुलगा झोपलेला आहे आणि थंडगार असं वातावरण आहे. आणि कपडे पण ठेवायचं राहिलेले आहे आणि कपडे पण धुवायचे आहेत, पण आज काही धुणार नाही, कारण की सायंकाळ झाली आहे. तर उद्याला धुवावं लागेल कपडे, कारण की गावावरून आले कपडे खूप निघतात. तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.